गणपतीला गावी चाललो आणि हा नवीन प्रॉब्लेम. हे बोलायच्या मी मनस्थितीमध्ये नाहीये सध्या. जाम आहेत भरपूर सारं लांब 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 जातात रस्ता. तर बघू. ते गाडी टो करायसाठी 2-4 कॉल केले. टोवाल्यांचे सुद्धा एवढे रेट सांगतात ती लोक, 4000 5000 मोजून 10 ते 15 किलोमीटर डिस्टन्स आहे माझा. मित्रांनो, एक मोठा कांड झालाय, गाडी अचानक बंद पडले, बॅटरीचा काहीतरी इश्यू येतोय, काय समजत नाही यार काय सीन झालाय. हो, आता गणपतीचं सीझन चालू झालं आहे आणि आता आम्ही जातोय कोकणामध्ये मुंबई गोवा रोडने. सो या क्षणाची भरपूर टाईमनंतर आपण वाट बघत होतो. फायनली आज आपण जातोय परत एकदा कोकणामध्ये. सो आपली गाडी वगैरे एकदम व्यवस्थित रेडी आहे, मयूर देखील रेडी आहे. आणि या आजच्या प्लॅनमध्ये फक्त मी आणि मयूर आम्ही दोघं जातोय. मम्मी आणि पप्पा आधीच गावी गेलेले थोड्या दिवसापूर्वी. ठीक आहे. सो आता आपली गाडी एकदम रेडी झालेली आहे. सो आणि हा आहे आपला, कारण हा आहे आपला गणपतीसाठी गणेशोत्सवासाठी जाणारा टोल पास. सो हा आम्ही मुंबई पोलीस त्यांच्या थ्रू आपल्याला असाइन झालेला आहे. सो ॲक्च्युली गव्हर्नमेंटचा GR होता, सो त्याप्रमाणे मी अप्लाय केलेला. आणि आपली तुम्हाला डिक्की पण दाखवत होतो, डिक्की किती फुल एकदम कचाकच पॅक झालेली आहे. सो मित्रांनो, हे बघा, आपलं सगळं गणपतीचं सामान सगळं डिक्कीमध्ये एकदम पॅक झालेलं आहे. आणि हे काही असं सजावटीचं सामान वगैरे डेकोरेशनचं वगैरे घेतलेलं आहे. आणि आता आपण गाडी डिक्की बंद, आपली आता ट्रिप चालू. सो मयूर पण आपल्यासोबत. Mayur say hi, good morning.
Good morning.
या सो आता आपण आज काय काय शूट करूया आपण यांना दाखवू, तुम्हाला रोडचे अपडेट देऊ, मुंबई गोवाचे रोडचे काय अवस्था आहे, कशी आहे, कोणता रूट घेतला पाहिजे, हे तुम्हाला इन डिटेल तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगेल. सो ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण गणपतीचे तुम्हाला डेली ब्लॉग आता बघायला मिळतील. ठीक आहे, चला आता आपण आपली जर्नी चालू करूया. थांब. सो मित्रांनो, गाडी आपली स्टार्ट झालेली आहे, जरा गाडी गरम केली आणि आता आपण निघूया. मयूर सीट बेल्ट वगैरे लावून घेतोय, मी पण सीट बेल्ट वगैरे लावून आणि चालू आहे. आता आपण जाणार आहोत ॲक्च्युली वाशी रोडने. सो जे काही रोडचे छोटे मोठे अपडेट आणि जे काही इन्सिडेंट असेल तुम्हाला मी शेअर करत आहे. ठीक आहे. सो आता मयूर कुठे निघायच्या आधी गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला.
सो मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो आपण की आपल्याला हा टोल फ्रीचा पास होता, सो त्याच्याने आपण टोल फ्री केलेला आहे. आता पुढे आपल्याला मुंबई पुणा रोडनी जायचं आहे. सो मुंबई पुणा रोडमध्ये आपल्याला पण हा पास खूप कामाचा येणार आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत खोपोली रोडनी. खोपोलीमधून आपण पाली रोड, पालीमधून आपण जाऊ निजामपूर रोड, असं काही जसं जसं पुढे आपण जाऊ तसं तसं तुम्हाला मी रोड कंडिशन पण दाखवत जाईल. ठीक आहे, चला. मित्रांनो, एक मोठा कांड झालाय, गाडी अचानक बंद पडले, बॅटरीचा काहीतरी इश्यू येतोय. सो मयूर इकडे आता थांबलाय, हे बघा मयूर थांबला तिकडे. मी आता एका ठिकाणी इन्क्वायरी केली, आता वाजले सकाळचे 5. गॅरेजवाला भेटेल नाही भेटेल काय समजत नाही. आता डोक्याला एकदम शॉर्ट झालाय. सो आता गाडी चालू पण होत नाही, चालू झाली तर अचानक पॉवर ड्रॉप करते, स्टेअरिंग एकदम हार्ड होतंय, काय समजत नाही आता. बघा, आता मी आता गेलेलो एका लोकलमध्ये विचारायला, सो त्यांनी एक दोन मला सजेस्ट केलेत, पण आता बघू. वाजलेत 5, त्यामुळे मला नाही वाटत आता कोण असेल वगैरे. तिथे गेलेलो मी आता त्याच्याकडे, तो बोललो की तिकडे या सिग्नलपासून राईट मार आणि मग तिकडे बडोदा बँक आहे, तर तिकडे बडोदा बँकचे ते सगळे गॅरेजवाले आहेत. तर मग बोलला तिकडे बघ, पण त्यांचा तुला कॉल करून बघ आलाच वगैरे तर असं काहीतरी.
त्यांचा नंबर नाही कोणाकडे भेट.
तर तिकडे सगळे गॅरेजवाल्यांचीच लाईन आहे, कुठेतरी नंबर लिहिला असेल बोला त्यांच्या दुकान एकानावर, कॉल करून बघ इमर्जन्सीमध्ये आलाच तर वगैरे. बघूया, तर जवळच आहे तो बोलला, जाऊन ते काय समजत नाही यार काय सीन झालाय. ठीक आहे, आपण बघू गॅरेजवाला गाडी चालू होते की नाही ते पण आता मला डाऊट आहे. ठीक आहे, चला. कितना?
3600. ओके.
बता दो.
रुको, ठीक है, मैं आपको एक बार कॉल कर देता हूँ. मेरे को 5 मिनट दे दो, मैं अब घर वालों से बात करता हूँ.
सो मित्रांनो, <clears throat> सकाळ सकाळ चांगली सुरुवात केलेली, चांगला अर्धा आमचं ट्रॅव्हल झालं पण, आणि अचानक नवीन काय प्रॉब्लेम झाला काय समजत नाही. म्हणजे डोकं आता लिटरली असं भनभन करायला लागले. ज्या उत्साहात कोकणात गणपतीला गावी जायचं आम्ही प्लॅन केलेलं, सगळी तयारी केली, तुम्हाला दाखवली मी, आणि अचानक असं आता गाडी चालू पण होत नाही. हे बघा, गाडी बिलकुल चालू होत नाही, पूर्ण डेड आहे गाडी. आणि आता मी त्या हायवे साईडला थांबलेलो आहे. हे बघा, ट्रक्स वगैरे जातात. हायवे साईडला थांबलो. आता हे गाडी टो करायसाठी 2-4 कॉल केले, टोवाल्यांचे सुद्धा एवढे रेट सांगतात ती लोक, 4000 5000 मोजून 10 ते 15 किलोमीटर डिस्टन्स आहे माझा गॅरेजवाला.
सो आता इथून गॅरेज एकासोबत डील झाले फायनली, 3500पर्यंत तो बोलला आहे, कारण आता ऑप्शन नाही, कारण गाडी स्टार्ट होतच नाही आता. आता गाडी टो करून नेऊ द्या गॅरेजवरती, किती वेळ लागतोय बघू. जर थोडा उशीर झाला तर मे बी आजचं ट्रॅव्हलिंग शक्यतो उद्यावर स्विच करायचा विचार चालला आहे, बट अजून असं काही डिसाईड केलं नाही. बट बघू आता पुढे किती वेळ कसा जातोय वगैरे, कारण जरी आम्ही थोडं लेट निघायचं ठरवलं आपण 10-11 वगैरे असं, तर मुंबई गोवाला आपल्याला पुढे किती ट्रॅफिक लागेल ते काही सांगता येत नाही, त्याचा थोडाही भरोसा नाही आहे. कारण कालपासून तुम्ही बघताय व्हायरल व्हिडिओज वगैरे होत आहेत की भरपूर ट्रॅफिक आहे अँड ऑल, सो त्याच्यामध्ये जाऊन फसायचं नाही आहे. सो बघू काहीतरी ऑप्शन करू आपण, ठीक आहे, त्याची तुम्हाला मी अपडेट देत आहे.
पहिल्यांदा टू करतोय,
मित्रांनो, लाईफमध्ये पहिल्यांदा माझी गाडी टो होते.
ती पण अशी.
गणपतीला गावी चाललो आणि हा नवीन प्रॉब्लेम, हे बोलायच्या मी मनस्थितीमध्ये नाहीये सध्या. हे बघा, टो बोलवले, गाडी टो होते. हा हायवे आहे इकडे,
पोलीसवाल्यांनी टो केली असते तर कॉन्टेंट भेटला असता, पण हा कॉन्टेंट नाही पाहिजे आम्हाला असा वाला.
एवढा बेकार कॉन्टेंट नको आहे आपल्याला. Bye bye. गाडी लिफ्ट झालेली आहे आता. आता जाऊ आपण जोगेश्वरीला आणि इकडे जो आपला गॅरेजवाला आहे त्या गॅरेजवाल्याला गाडी देऊ. बघू किती वेळात काम होते, लवकर झालंच तर मग चालू. काय आज होईल का आपली ट्रिप? आज आपली ट्रिप होईल का?
आता तरी मी तर परत आता आत्ता जायच्या मनस्थितीत नाही, परत रिटर्न इकडनं. तो बघू आपण उद्याकडे नी मॉर्निंगला.
ऍक्च्युली तेच झालंय सीन, झोप पण अशी थोडीफार झालेली आहे आणि आता हे करून ट्रॅफिक मध्ये सर्व्हाइव्ह कसं करायचं काय समजत नाही आता.
आणि एकदम मुंबई गोवा हायवेला आता ट्रॅफिक चालू आहे, कारण सगळेजण आज निघतील. तो आता ऍक्च्युली टाइम झालाय तिकडे ट्रॅफिक व्हायचा. काल पण बघितलं असेल भरपूर साऱ्या युट्यूबर लोकांनी पण टाकलं होतं की जाम आहे भरपूर सारं लांब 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 पर्यंत. तर बघू.
ठीक आहे, आता यांचा एक ड्रायव्हर येतोय, तो ड्रायव्हर आला की मग आपण जाऊ आपल्या गॅरेजवाल्याकडे आणि मग तिथून. सो फायनली आता मयूर इथे गाडी चालवणार आहे. मयूर डायरेक्ट पवईला, ठीक आहे, चल बाय.
मी जातो आता पुढे, गाडीमध्ये बसतो. मयुरी बसलाय मागे आणि जाऊया डायरेक्ट गॅरेजवर.
टोल के लिए इनको 100 रुपये दे दो.
कॅश लागेल. बांबू फुल बांबू लागले. हा, सो मित्रांनो, आपण आता लावली गाडी गॅरेजवर आणि गॅरेजवाला बोलतोय 10, 11, 12 पर्यंत गाडी होईल. त्याच्यानंतर आपण डिसाईड करू की आपण कंटिन्यू परत चालू करायचं आहे जर्नी का नाही. सो अजून काही डिसायडेड नाही आहे. आता घरी जाऊ आम्ही, मी आणि मयूर आता घरी जाऊ आणि थोडा आराम करू, झोपू. Then त्याच्यानंतर मग फ्रेश माइंडने विचार करू कसा प्लॅन करायचा आहे. बघा पुढे तिथे आपण गाडी लावलेली आहे, ती बघा ब्ल्यूवाली. तो इथे गॅरेजवाले, तर त्या गॅरेज इथे लावले. बघू आता पुढे. आलोय परत घरी आणि जसं तुम्हाला बोललो मी गाडी आता गॅरेजमध्ये दिले. आता किती वेळ लागेल माहीत नाही, कारण एवढा वेळ बाहेर थांबून पण अर्थ नव्हता. आम्ही अजून आमची पॉवर अजून ड्रेन झाली असती, म्हणजे अजून थकलो दमलो वगैरे असतो, पुढचा प्रवास अजून कठीण झाला असता. सो आम्ही डिसाईड केलं परत मुंबईला येऊया, आपल्या गॅरेजवाल्याकडे गाडी देऊया आणि then त्याच्यानंतर मग जेव्हा होईल त्यानंतर मग फायनल डिसाईड करू की आपण जायचं आहे आज की का कधी जायचं आहे ते. सो आता मयूर पण आहे इकडे बसला आहे. काय मयूर?
कंटाळा आला आता, असं वाटतंय म्हणजे वेगळंच वाटतंय की आम्ही अर्धा पण नाही, म्हणजे आम्ही निघालो सकाळी आणि आता रिटर्न येतोय परत घरी.
मित्रांनो, लाईफमध्ये असं पहिल्यांदा असं झालं की आपण एका ट्रिपला निघालो, म्हणजे गणपतीसाठी निघालो आपण कोकणात आणि हा माझ्यासाठी फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स होता.
सगळा मूड ऑफ झालाय.
सो बॅड एक्सपिरियन्स हा. सो तुम्ही सुद्धा आता गावी जातायत तुमच्या, तर एकदा पूर्ण गाडी चेकअप करा. मीही चेकअप केले होते, असा काही प्रॉब्लेम नव्हता, पण काही टेक्निकली इश्यू आहेत, ते कधी येतील, कोणत्या कंडिशनला येतील काही सांगू शकत नाही. सो माझ्यासोबत देखील तसंच झालं आता. सो असं काही आहे. तर मग बघू आता आपण गॅरेजवाल्याची वाट बघू. आला कॉल तर मग मी तुम्हाला दाखवेन, नाहीतर मग हा व्हिडिओ आपण आता इथे संपवूया. सो मला याच्यात हॅपी एंडिंग करायची असं थोडाही 1%चाही मूड नाही आहे, कारण तसं काही झालंच नाही आहे. ठीक आहे. सो आता आपण हा व्हिडिओ इथे बंद करू आणि जर काही प्लॅन झालाच तर आपण तुम्हाला पुढे इथे मी अपडेट देईन. ठीक आहे, चला बाय.